नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. घरात गोमूत्र का शिंपडावे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर मंडळी, हिंदू संस्कृतीत गोमूत्राला महत्वाचे स्थान आहे. शुभ कार्यात अशुभ काही घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडले जाते. तसेच सर्व प्रकारच्या पूजा विधी, लग्न, अन्य कोणताही समारंभ असो त्यावेळी गोमूत्र शिंपडले जातेच. तर तुमच्या कुंडलीतील ग्रहदोष असल्यास किंवा वास्तुदोष असल्यास तुम्ही दर सोमवारी आणि शुक्रवारी थोडेसे गोमूत्र पूर्ण घरात शिंपडल्याने त्रास कमी होतो अशी धारणा आहे. सगळ्या परंपरांच्या मागे मनोवैज्ञानिक किंवा वैज्ञानिक कारणे आहेत आणि त्याचा संबंध धर्माशी आहे. घर परिवारातील समस्यांवर तोडगा काढण्यासाठी ऋषीमुनींनी गोमूत्र शिंपडण्याचा अचूक उपाय सांगितलेला आहे. जुन्या काळापासून गोमूत्र शिंपडण्याची परंपरा चालत आली आहे. शास्त्रात गायीला पूजनीय आणि पवित्र मानले आहे. गायीला माता असे संबोधले आहे. त्यामुळे गायीपासून मिळणारी प्रत्येक गोष्ट पवित्र आहे. वास्तुशास्त्रानुसार गायीचे गोमूत्र घरातील सगळे वास्तुदोष समाप्त करण्यास उपयुक्त ठरते. गायीची पूजा केल्याने आपले पापही नष्ट होते अशी ही धारणा आहे. काही बाबतीत जर तुम्हाला त्रास होत असेल, घरातील सदस्यांमुळे मानसिक ताण आणि क्लेश सहन करावा लागत असेल तर त्यांपासून मुक्त होण्यासाठी अनेक परंपरागत वैदिक काळापासून अशा काही परंपरा आहेत ज्या घराला समृद्ध ठेवतात आणि त्यांपैकीच एक म्हणजे घरात गोमूत्र शिंपडणे. तसेच मंडळी, वैज्ञानिक दृष्टीने पाहिले तर गोमूत्र प्राशन केल्याने मूत्रपिंडाचे आजार व मूत्रविकार बरे करता येतात. अन्नातून युरिया, कीटकनाशके शरीरात जातात. पाणी आणि हवेतून दूषित घटक शरीरात जातात. त्याचा ताण मूत्रपिंडावर येतो आणि त्यातून मूत्रपिंडाचे विकार वाढतात. गोमूत्र हे त्यावर प्रभावी औषध आहे. तर मंडळी, आता गोमूत्राचे फायदेही लक्षात घेतले पाहिजेत. यात घरातील वास्तुदोष कमी करण्यासाठी रोज घरात गोमूत्र शिंपडले पाहिजे. गोमूत्रामुळे वातावरणातील सूक्ष्म कीटाणू नष्ट होण्यास मदत होते. तर ज्या घरात गोमूत्र रोज शिंपडले जाते तिथे सर्व देवदेवतांचे कृपादृष्टी प्राप्त होते अशी समजूत आहे. गोमूत्र शिंपडल्याने घरात पवित्रता टिकून राहते व लक्ष्मीचा वास राहतो. घरात शिवता शिवत झाली असेल किंवा कोणी मयत पावले असेल, सुतक असेल तरी सुद्धा आपण शुद्ध आणि पवित्र होण्यासाठी गोमूत्र शिंपडतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व गुरुमाऊली चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आध्यात्मिक वेगवेगळ्या व्हिडिओंचे अपडेट सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.